वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक R H T C news network.
नमस्कार, आर एच टी सी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मौजे दौनापूर, तालुका परळी वैजनाथ, जिल्हा बीड येथे भारतीय घटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाने कमान उभारण्यासाठी मंजुरी देण्यात यावी या मागणीसाठी मौजे दौनापूर येथील बौद्ध समाजाच्या वतीने वीस मे दोन हजार पंचवीसपासून जिल्हाधिकारी कार्यालय बीड येथे सलग चार दिवसापासून आमरण उपोषण करण्यात येत आहे. सदर उपोषणास रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे आठवले गटाचे राज्य सचिव भास्कर नाना रोडे यांनी जाहीर पाठिंबा दर्शविला असून प्रशासनाने याची तात्काळ दखल घेऊन संबंधितावर कारवाई करून कमान मंजुरीसाठी तात्काळ मंजुरी देण्यात यावी, अन्यथा रिपाईच्या वतीने तीव्र आंदोलन करण्याचा इशारा रिपाईचे राज्य सचिव भास्कर नाना रोडे यांनी दिला आहे. R H T C news network, Parli.